नाहीतर तुझ्यावर आरोप लावायला आम्हालाही वेळ लागणार नाहीये. आमच्या पण बीडमध्ये पोरांची कमतरता नाहीये. तुझे 4-5 इथं लपडे असतील आणि तू जर हे असे शब्द बोलत असशील आणि आम्ही जर असा काही उल्लेख केला तर तुला काय वाटतं? आम्ही हे असं उल्लेख करू शकतो ना की आमच्या बीडच्या 4-5 पोरांसोबत तुझे लपडे आहेत म्हणून तू ते प्रकरण दाबतीयस. आम्ही पण बोलू शकतो. ती जी आमच्या पोरीची असे लचके तोडतीये ना, ती आज राहिलेलं नाहीये ते लेकरू. हा जो काही प्रकार आहे हा संपदा ताईमुळे उघड पडलाय. त्यामुळे गृह खात्यामध्ये काय चालू आहे काय नाही हे जोपर्यंत गृह खात्यामध्ये काम करणाऱ्या महिलांपर्यंत आम्ही पोहोचत नाहीत, म्हणजे पोलीस प्रशासनातल्या सुद्धा महिला सर असुरक्षित आहेत आज, ज्या त्यांच्या वरिष्ठांच्या दबावाखाली आहेत आणि त्या आजही उघडपणे बोलायला तयार नाही आहेत.
जी,
काय माहिती, मी तर तुम्हाला कालच म्हटलं की दमानिया ताई ह्या ज्येष्ठ समाजसेविका आहेत, स्वयंघोषित. मग आज जर त्या बाहेर देशाच्या दौऱ्यावर असल्या किंवा आणखीन घरामध्ये कुठेतरी AC मध्ये असल्या किंवा कुठेतरी जर फारच कुठेतरी सामाजिक कार्य करत असल्या तर एक 30 सेकंदाचा व्हिडिओ तरी त्यांनी बनवून पाठवलेला आहे का? आज संपदाला जाऊन 3-4 दिवस झालेले आहेत आणि आजही सर्व स्तरातील लोक.
बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी क्षेत्राची फार मोठी पार्श्वभूमी आहे आणि त्यामुळे बीड बदनाम आहे असं बऱ्याचशा लोकांना वाटतं. मात्र बीडमध्येच नाही तर संपूर्ण राज्यामध्ये गुन्हेगारी क्षेत्रातलं जे काही वातावरण आहे ते पूर्णपणे ढवळून निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. गेल्या अनेक दिवसांपासून बीडमध्ये आणि बीडच, बीडचा बिहार अशा प्रकारचे विविध प्रकारची नावं बीडला देऊन जे आहे ते बदनामी केली जाते. मात्र आता बीडच्याही पेक्षा भयानक जो प्रकार आहे तो फलटणमध्ये घडलेला आहे आणि बीडची एक तरुणी असलेली, होतकरू तरुण असलेली, जिची हत्या झाली आहे की आत्महत्या आहे हे कोडं अजून उलगडलेलं नाही आहे. या प्रकरणामध्ये मोठ्या नेत्याचं नाव येत असल्यामुळे कुठेतरी हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जातो आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. मात्र दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांनी जे आहे ते काल फलटणमध्येच पोलीस कार्यालयाच्या इमारतीचं उद्घाटन करत असताना बोलत असताना सांगितलं की सदरील व्यक्तीचं म्हणजेच निंबाळकरांचं, रणजित निंबाळकरांचं जाणीवपूर्वक नाव त्याच्यामध्ये घुसवलं जातं आहे आणि त्यांना कुठेतरी राजकारणामध्ये अडकवलं जातं आहे असं फडणवीसांनी म्हटलं. फडणवीस हे जबाबदार व्यक्ती आहेत, महाराष्ट्रातले प्रथम नागरिक मुख्यमंत्री आहेत आणि प्लस म्हणजे ते गृहमंत्री आहेत. त्यांच्या हातामध्ये इथले पोलीस प्रशासन, पोलीस खातं आहे आणि पोलीस खात्यातल्याच लोकांनी सदरील मुलीवर अत्याचार केला या सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या इथं आम्रपाली साबळे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की एक मुलगी जिची हत्या होते, जी आत्महत्या करते, हे सगळं कोलं उलगडलेलं नसताना गोरगरिबाचं लेकरू इथून आयुष्यातून उठलं आहे, मात्र मरणानंतर तिची बदनामी केली जाते आहे. सदरील व्यक्ती बनकर नावाचा जो आहे त्याची बहीण जी आहे ते म्हणते की सदरील डॉक्टर Sampada Munde यांचं आणि तिच्या भावासोबत काही संबंध होते किंवा मग तिनं प्रपोज केलं होतं, भावानं नकार दिला, आमच्याकडे काही चॅटिंग्स, व्हिडिओज हे पोलिसांना आम्ही देणार आहोत असं तिचं म्हणणं होतं. ताई, काय सांगाल, मरणानंतरसुद्धा संपदा मुंडेंची बदनामी केली जात आहे?
हा अत्यंत एक घृणास्पद प्रकार जो आहे एका महिलेकडून महिलेवर लांछन उडवण्याचा, तर तो घृणास्पद प्रकाराला मी विरोध करते. कारण बनकरची बहीण ही एक जागरूक नागरिक आहे असं मी तिला मानते आणि भावाने केलेल्या गुन्ह्यावर ती जी असा घाणेरडा प्रकार करते लपवण्याचा, तो तिने प्रथमतः करू नये. आमच्या बीडच्या मुलीला जी तुम्हाला तर माहिती आहे MBBS काय असं खिशातला गोष्ट नाही आहे, किती जरी कोट्याधीश असला तरी तो MBBS बनू शकत नाही. ती मुलगी फार कष्टातून, आम्ही तिची माहिती काढली तर शाळेमध्ये प्रथम येणारी मुलगी जिने रात्रंदिवस एक करून MBBS पर्यंतचा प्रवास केला, MPSC मार्फत तिने शासकीय नोकरी मिळवली आणि अशी मुलगी अशा नीच प्रवृत्तीच्या बनकरला प्रपोज कसं करेल? आणि जर ती मुलगी, त्याची जी बहीण आहे, त्याची जी बहीण जी म्हणतीये ना की आमच्याकडे पुरावे आहेत, मेसेज आहेत, कॉल रेकॉर्डिंग दे आमच्याकडे,
कळेल आम्हाला,
मग आम्हाला कळेल की तुझा भाऊ किती दुधाने धुतलेला आहे. तुझे हे घाणेरडे शब्द जे मीडिया समोर येऊन आमच्या मुलीचे लचके तोडतीस, ती आज या जगामध्ये राहिलेली नाही. आज तिचा परिवार सणासुदीच्या दिवसामध्ये जो ढसाढसा रडतोय, त्यांच्या डोळ्यात पाणी सुद्धा असं राहिलेलं नाही, तोंड कोरडं पडलेलं आहे त्यांचं. आणि त्यांच्या आज तू हे असे लचालचा लचके तोडतीयस ना, तर ते तू पहिल्यांदा बंद कर, नाहीतर तुझ्यावर आरोप लावायला आम्हालाही वेळ लागणार नाहीये. आमच्या पण बीडमध्ये पोरांची कमतरता नाहीये, तुझे 4-5 इथं लपडे असतील आणि तू जर हे असे शब्द बोलत असशील आणि आम्ही जर असा काही उल्लेख केला तर तुला काय वाटतं? आम्ही हे असं उल्लेख करू शकतो ना की आमच्या बीडच्या 4-5 पोरांसोबत तुझे लपडे आहेत म्हणून तू ते प्रकरण दाबतीयस, आम्ही पण बोलू शकतो. ती जी आमच्या पोरीची असे लचके तोडतीये ना, ती आज राहिलेलं नाहीये ते लेकरू.
म्हणजे या सगळ्या गोष्टी कुठेतरी प्रकरण डायव्हर्ट करण्यासाठी चाललेल्या आहेत. एका मोठ्या व्यक्तीचं नाव यामध्ये येत आहे आणि अनेक प्रकरणं त्या स्वराज कारखान्याशी निगडीत असलेले, त्यांनी मुकादमांना डांबून ठेवलेले, मारहाण केलेले, हे सगळे प्रकरणं बाहेर येतात आणि कुठेतरी हे प्रकरण दाबलंच जात नाही आहे, म्हणून ह्याला कुठेतरी जाणीवपूर्वक अनैतिक संबंधाकडे घेऊन जायचं आहे, प्रकरण डायव्हर्ट करायचं आहे.
प्रकरणाला संपदाच्या आत्महत्येमुळं एक वेगळं वळण देण्याचा हे जे लोक प्रयत्न करतायत ना राजकीय लोक, तर याच्यातून आम्हाला असं लक्षात येते की ही फक्त आमची संपदा गेलेली नाहीये, अशा आमच्या कितीतरी संपदा ह्या राजकारण्यांनी घातल्या असतील, पण त्या आजपर्यंत मीडिया समोर आलं नाही. आमच्या संपदामुळं आज हे प्रकरण उघडं पडतंय आणि त्यांच्या ज्या राजकीय ज्या घाणेरड्या ज्या त्यांच्या खदानी होत्या त्या आज उकरून बाहेर पडतायत. कारण आज गृहमंत्री पदावर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस बसलेले आहेत आणि पोलीस खातं हे गृहमंत्र्यांकडे असतं.
जी.
मग अशा वेळी तुम्ही त्या पोलिसांवर कडक शासन का करत नाहीयेत? त्यांना मीडिया ट्रायल का देताय तुम्ही? मग आमच्या लेकीची आज जी तुम्ही इज्जत घालवताय ना, ती आम्ही कदापिही सहन करणार नाहीत.
तिथं पोलिसांना तिथं मोकळीक दिली गेली आहे, म्हणजे वरिष्ठ स्तरावरून एका PSI लेवलच्या माणसाकडून जे ती तक्रार झाली, वरिष्ठांकडून त्याची दखल घेतली गेली नाही आहे. जे कोणी DN आहे तिथले शल्यचिकित्सक यांच्याकडेही वारंवार तक्रार करण्यात आल्या, त्यांच्या खात्यातला त्यांच्या प्रशासनाच्या अखत्यारीत असलेला विषयसुद्धा त्यांनी सोडवलेला नाही आहे. म्हणजे कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टीला बळी पडून त्या मुलीला आत्महत्याच करावी, म्हणजे तिने आत्महत्याच करावी याशिवाय कुठलाही पर्याय उरू देऊ नये असं सगळं तिथं करण्यात आलं.
मी तुम्हाला अगोदरच म्हटले की हा जो काही प्रकार आहे हा संपदा ताईमुळे उघड पडलाय. त्यामुळे गृह खात्यामध्ये काय चालू आहे काय नाही हे जोपर्यंत गृह खात्यामध्ये काम करणाऱ्या महिलांपर्यंत आम्ही पोहोचत नाहीत, म्हणजे पोलीस प्रशासनातल्या सुद्धा महिला सर असुरक्षित आहेत आज, ज्या त्यांच्या वरिष्ठांच्या दबावाखाली आहेत आणि त्या आजही उघडपणे बोलायला तयार नाहीयेत.
जी,
आज संपदामुळे आपल्याला हे प्रकरण उघडकीस आले. जर आपण आणखीन जर सगळ्यांनी जर जे म्हणतात ना की पत्रकार हे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहेत, तर ह्या सगळ्या आधारस्तंभाला मी हात जोडून विनंती करते की तुम्ही जोपर्यंत ह्या प्रकरणामध्ये उघडत नाहीत, येत नाहीत, तोपर्यंत अशा अनेक संपदा ह्या त्या प्रशासनाच्या, त्या राजकारणाच्या त्या दबावाखाली आजही दबलेल्या आहेत, त्यांची मडे आजही कुजलेली आहेत.
जी जी, या सगळ्या गोष्टी कुठं थांबणार आहेत? तुम्ही बोलताना उल्लेखही केला की मग गृहमंत्री फडणवीस यांच्याकडे ते खातं असतं पोलिसांचं, नक्कीच त्यांच्याकडे असतं, मात्र त्यांच्याच खात्यामधल्या ह्या व्यक्तीने म्हणजे रक्षक कुठंतरी भक्षक बनलेले आहेत, कुंपण शेत खाते वगैरे असे वेगवेगळ्या म्हणी तिथं लावल्या जाऊ शकतात.
हो,
याच्यावर अंकुश आणण्यासाठी हे नेमक्या कुठल्या गोष्टी आहेत आणि काय करावं लागेल? रस्त्यावर उतरणं, वेगळं मोर्चे काढणं, आंदोलन करणं, काय काय?
मोर्चे आणि आंदोलनं, त्यानंतर ते कॅन्डल मार्च वगैरे ह्या गोष्टी आता गौण झालेल्या आहेत. जोपर्यंत हे बघा, जरी म्हणत असतील की रक्षक भक्षक झालेत तरी प्रशासनातले सर्वच कर्मचारी किंवा प्रशासनातले सर्वच अधिकारी हे वाईट आहेत असं आमचं अजिबात म्हणणं नाही आहे.
जी,
पण जे वाईट आहेत त्यांच्यावर कडक शासन करण्यात यावं, त्यांना या सेवेतून बडतर्फ करण्यात यावं, जेणेकरून त्यांना थोडंसं तरी एक त्यांच्यावर दबाव पडेल असं मला वाटतं. आणि हे गृहमंत्र्यांनी केलं तर आणखीन बेटर होईल. आपण लहान मोठे आपण काय करणार
आम्ही मागच्या काळामध्ये पाहिलं की कॅन्डल मार्च जिल्ह्यामध्ये निघाले, उपोषणं निघाले, आंदोलनं निघाली, ते सामाजिक कार्यकर्ते डोळ्यात अश्रू ढाळून नेहमी 5-5 मिनिटाला येऊन अपडेट द्यायचे. मग त्यात अंजली दमानिया असतील किंवा मग स्थानिकचे लोकप्रतिनिधी असतील, हे कुठे आहेत आता, काय करतात ते नेमके?
काय माहिती. मी तर तुम्हाला कालच म्हटलं की दमानिया ताई ह्या ज्येष्ठ समाजसेविका आहे, स्वयंघोषित.
मग आज जर त्या बाहेर देशाच्या दौऱ्यावर असल्या किंवा आणखीन घरामध्ये कुठेतरी AC मध्ये असल्या किंवा कुठेतरी जर फारच कुठेतरी सामाजिक कार्य करत असल्या तर एक 30 सेकंदाचा व्हिडिओ तरी त्यांनी बनवून पाठवलेला आहे का? आज संपदाला जाऊन 3-4 दिवस झालेले आहेत आणि आजही सर्व स्तरातील लोक या ठिकाणी आपलं आपलं मत व्यक्त करतायत, पण अद्यापपर्यंत त्यांचं कुठेच नाव नाही आहे. मग आपण त्यांचं नाव घेऊन त्यांना का मोठं करावं असं मला वाटतं.
नाही, पण ते ठरवून ह्या सगळ्या गोष्टी करतायत का असा संशय बळावतो आहे. म्हणजे मागच्या प्रकरणामध्ये एक दोन प्रकरणं जर सोडली तर बाकीचे कुठलेही गंभीर प्रकरणं झाले तर ते पुढे येत नाही आहेत ह्या सगळ्या गोष्टी.
तुम्ही एक निरीक्षण केलं का दमानिया मॅडमचं की त्या काय करतात, ह्या ज्या भावनिक गोष्टी आहेत त्यांना कुठेतरी पाठराखण करतात, म्हणजे सोडून देतात विषय, त्या डोक्यामध्ये घेत नाहीत. त्या फक्त ज्या ठिकाणी पैसा निघेल, ज्या ठिकाणी राजकीय कोणावर जे असतात मोठे वरिष्ठ जे कोणी असतील तर त्यांनी आतापर्यंत फक्त तेवढंच काम केलेलं आहे. पण ह्या ज्या खरंच सामाजिक गोष्टी आहेत तर त्यामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्या कुठेच उतरत नाही आहेत. त्या राजकारणाला राजकारणाप्रमाणे तोड देण्याचा प्रयत्न करतात, म्हणून त्यांना सामाजिक कार्यकर्ती वगैरे म्हणणं मला योग्य नाही वाटत.
मी हे सगळं राजकारणासाठी चाललंय, काहीतरी मिळवण्यासाठी चाललंय, नाव मोठं करण्यासाठी चाललंय. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांच्या पतीला कुठल्या तरी एका संस्थेवर घेण्यात आलं.
हो, मी तुम्हाला काय म्हटलं की ती सामाजिक कार्यकर्ती नाहीच आहे, ती उघड उघड राजकारण करतीये आणि तिला राजकारणात येण्याचा काही हेतू आहे का काय हा तिलाच माहिती आहे. तर आपण तिच्याबद्दल काय मत व्यक्त करणं मला योग्य नाही वाटत.
नेहमी बीडला बदनाम केलं जातं, बीडमध्ये बीडचा बिहार आहे, बीडमध्ये खून खराबे चालतात. आता हे सगळं फलटणमध्ये घडलंय, काय बोलायचं यावर?
हे जाणीवपूर्वक आमच्या बीडला बदनामी करण्याचं कटकारस्थान आहे. त्याच्यामध्ये त्यांच्यावर कोणाकोणाचा वरद हस्त आहे किंवा का आमच्या बीडला बदनाम केलं जातं हे मला माहिती नाही. ही त्यांची कुठंतरी त्यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी ते आमच्या बीडला का बदनाम करतायत हा मला पडलेला, स्वतःला पडलेला प्रश्न आहे. कारण का की जर तुम्ही बीडकडे पाहिलं तर बीड ही एक ऐतिहासिक नगरी आहे. बीडला आमच्या सांस्कृतिक वारसा आहे. या ठिकाणी वेगवेगळे कलाकार, वेगवेगळे राजकारणी अत्यंत उत्कृष्टपणे त्यांनी काम केलेलं आहे. आमच्या बीडच्या पहिल्या महिला खासदार ज्या राहून गेलेल्या आहेत स्वर्गीयवासी केशरताई क्षीरसागर, त्यांचं मला आवर्जून नाव घ्यावंसं वाटतं, कारण विविध संस्थांच्या माध्यमातून त्यांनी अनेकांना रोजगार वगैरे दिला, विविध कामं केली. मग तुम्ही अशा प्रकारे आमचा बीडचा प्रचार करा ना. आमच्या खासदार आज पाटील ताई आहेत, रजनीताई पाटील, अत्यंत शीलवंत महिला. तुम्ही असं घ्या ना, आमचं बीडचा उल्लेख करा ना. तुम्ही गुंडच आहेत, त्यानंतर तुम्ही फार क्रिमिनल आहे, बीड बिहार आहे, बीड का बिहार आहे, असा मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे.
खूप खूप धन्यवाद. तर मुळात हाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतो की एक मुलगी जीवानिशी गेलीच आहे, मात्र तिच्यावर अशा प्रकारचे लांछन आरोप लावून मरणोत्तर तिचे मरणाच्या नंतरसुद्धा तिच्या आबरूची लक्तरे वेशीला टांगली जात आहेत आणि सत्ताधारी एकमेकांवर ढकलून देत आहेत. विरोधक म्हणतायत सत्ताधाऱ्यांचा हा फेल्युअर आहे, सत्तेची मस्ती आहे. सत्ताधारी म्हणतात आमच्या नेत्याला राजकारण करून अडकवलं जात आहे आणि यामध्ये बळी जो जातो आहे तो सामान्य लोकांचा जातो आहे. मग त्यामध्ये एखादा संतोष देशमुख असेल, त्यामध्ये एखादी संपदा मुंडे असेल किंवा मग विविध जे शेतकरी, शेतमजूर, इथलं मागे ज्ञानेश्वरी मुंडे आहे, अनेक जे घटना या ठिकाणी बीडमध्ये घडल्या आहेत, बीडमध्ये नाही तर राज्यभरामध्ये घडलेल्या आहेत. अनेक लोक जे आहेत, मग एका पत्रकाराने सुद्धा आत्महत्या आम्ही केल्याचं पाहिलं, त्याची हत्या झाल्याचं पाहिलं. देशभरामध्ये कुठेही वातावरण स्पष्ट आणि स्वच्छ राहिलेलं नाही आहे. त्यामुळे इथले राजकारणी निष्फळ ठरलेले आहेत सत्तेत राहण्यासाठी, असं एकंदरीत या ठिकाणी वाटतं आहे. लोकांचं, ज्येष्ठांचं, इथल्या राजकारण्यांचं, जुन्या जाणत्या लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये देशाची, राज्याची काय स्थिती असेल यामध्ये कल्पनाच करावी लागणार आहे. कॅमेरा पर्सनचा मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.